तेच आहे. कालपासून मी पी डब्ल्यू डी विभाग, महापालिका विभाग आणि नॅशनल हायवे विभाग या तिघांशी सातत्याने बोलून ह्या कल्याण शहरामध्ये जे काही खड्ड्यांची समस्या निर्माण झालेली आहे, जे वारंवार खड्डे बुजवण्याचं आश्वासन आम्हाला दिलं जात आहे, करतायत म्हणून सांगितलं जात आहे, परंतु ते खड्डे पुन्हा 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 ते खड्डे खड्डे पडतायत, याच्याने नागरिक खूप त्रस्त झालेले आहेत. आणि एक शिवसेनेचा शहर प्रमुख म्हणून या ठिकाणी मी आज नॅशनल हायवेचे नाग मॅडम ज्या सुप्रिटेंडंट इंजिनियर आहेत त्यांच्याशी संपर्क साधला की हे कारण आता देणं बंद करा, याच्यामध्ये काहीतरी चांगल्या प्रकारचं मटेरियल वापरून लोकांना दोन दिवसामध्ये या ठिकाणी आम्हाला एक रस्ता चांगला झाला पाहिजे. तसंच अनिता परदेशी मॅडम के डी एम सीच्या सिटी इंजिनियर आहेत, त्यांना सुद्धा आता मी तेच सांगितलंय. आणि पी डब्ल्यू डीचे पण जे इंजिनियर आहेत नितीन पाटील साहेब आणि सम, सम, समिधा मॅडम म्हणून आहेत, त्यांना सुद्धा मी फोन केलेला आहे. ट्रॅफिकच्या लोकांना सांगितलंय की या ठिकाणी चांगल्या प्रकारचं मटेरियल वापरून पुन्हा नागरिकांच्या तक्रारी आल्या नाही पाहिजेत, अन्यथा आम्हाला शिवसेना स्टाईलने वागावं लागेल.